राजाधिराज छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समाजरत्न, समाजासाठी जे आव्हान वाहून घेतलं ते महात्मा फुले, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून व्यासपीठावर आज आपण ज्यासाठी इथे मी उपस्थित आहे, प्रमोदने उपोषण आरंभलंय आणि ते आपल्यासाठी उपोषण करतोय. कदाचित त्याचा मार्ग मला आवडला नसेल, कारण सन्माननीय राजसाहेब नेहमी सांगतात की मुर्दाड वाटेल ते उद्योग करतात आणि त्याच्यावरती आपण आपल्याला त्रास करून घ्यायचा, त्यांना लाज नसते. पण त्यांनी प्रमोदने आरंभलेलं जे आंदोलन आहे ते आपल्यासाठी आहे आणि म्हणून त्या आंदोलनाला सहकार्य व्हावं, सपोर्ट करावा, त्याला एक विश्वास द्यावा की आम्ही तुझ्या बरोबर आहोत, म्हणून इथपर्यंत आलोय. खरं तर पहिल्याच दिवशी माझे मित्र बाबा केशव महाराज जे आमच्या कृती समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला फोन केला की अण्णा या आंदोलनाला आपण नक्की जायचं आहे का, काय करायचं, याला पाठिंबा द्यायचा का? हो, आपण पाठिंबा द्यायचा आहे, कारण हे आंदोलन मुळात सर्वसामान्यांसाठी आहे. वर्षानुवर्षे आपण बघतोय हा रस्ता आपला तसाच आहे, आपण खड्ड्यातूनच जातोय. मी नेहमी या रस्त्याची व्यथा मांडताना एक विषय नेहमी मांडतो की इथले तरुण जे आज नोकरी धंद्यानिमित्त बाहेर जातात, रोज बिचारा सकाळी जातो, रात्री किती वाजता येईल याचा पत्ता नाही. घरी आईबाप एकटे असतात, त्यामुळे त्याला येणं भाग आहे, कुटुंब त्याचं आहे. शेवटी आईबाप नाईलाजाने सांगतात की बाळा कुठेतरी शहरामध्ये जागा बघ. इच्छा नसून सुद्धा मुलांना शहरात पाठवलं जाते, कारण नाईलाज आहे. जेव्हा आपल्या रस्त्याने जाणाऱ्या परवा तो पिकचा पोरगा गेला, आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मागे तो मोरे म्हणून आपला जवान पोरगा गेला. एक मनाला वाईट वाटते की याचं पाप ज्यांनी केलंय ते राजरोस आपल्या पुढे पुढारी म्हणून मिरवतात, ते राजरोस आपल्याला येऊन नाही त्या भूलथापा देतात आणि आपण त्याला बळी पडतो. मित्रांनो, प्रमोद आज जो उपोषणाला बसलाय, आपल्या सगळ्यांसाठी बसलाय, हा रस्ता सुधारावा म्हणून बसलाय आणि त्याच्या पाठीमागं आपल्या परीने जेवढी शक्य होईल तेवढी मदत, जेवढी माणसं होतील तेवढी माणसं इथे उभी केलेली पाहिजेत, कारण त्याच्याने निश्चितपणे या मुरदाड शासनाला कुठेतरी जाग येईल. मगाशी सुनीलने खरंच चांगली कविता इथं सादर केली, मी त्याचं कवी म्हणून निश्चित अभिनंदन करेन की एक चांगली कविता इथं सादर केली.
प्रमोद, तू एकटा नाहीस. मागच्या इथल्याच भाषणामध्ये मी बोललो होतो की प्रमोद एक चांगला कार्यकर्ता आहे, पण मागच्या त्याच्या आंदोलनाला मी थोडीशी त्याच्यावर टीका केली होती, कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, पण मी त्याच्या आंदोलनावरती टीका केली होती. कारण मला नेहमी वाटतंय की एक लढाऊ कार्यकर्ता, प्रमोदनी ज्या तऱ्हेने नाव इथे लढाऊ कार्यकर्ता म्हणून मिळवलंय, त्याचं कार्यकर्ते पण कोणीतरी वरनं दबाव टाकून किंवा कोणीतरी दुसऱ्याने वापरून कार्यकर्ते पण त्याचं हिरावलं जाऊ नये म्हणून त्याच्यावरती मी टीका केली होती मागच्या मीटिंगमध्ये. तेवढ्या फक्त प्रामाणिक इच्छा होती, कारण प्रमोदवरती मी मनापासून प्रेम करणारा माणूस की एक प्रबळ धडपड्या तरुण आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या गावातून जी इतर मंडळी पण आहेत जी इथं आलेली नाही आहेत, कारण मी किती दिवस रोज प्रमोदचे लाईव्ह बघतोय पहिल्या दिवसापासून, आणि इथं काय काय घडतंय ते साधारणतः लाईव्ह चालू असते त्यामुळे बघायला मिळतंय. पण त्याच्यामध्ये आपण अजूनही बाकीची माणसं उतरवलेली नाहीत, कारण हे जे चेहरे आहेत ते मी पहिल्या दिवसापासून बघतोय. सुनील पहिल्या दिवसापासून बघतोय, राजू भाऊंना मी 2 दिवस बघतोय, राजू आमटेंना, आमचे केशव महाराज पहिल्या दिवसापासून आहेत. पण बाकीची मंडळी अजून इथं उपस्थित झाली पाहिजेत, कारण हा आपला सगळ्यांचा प्रश्न आहे. हा रस्ता कोणीही प्रयत्न करो पण तो रस्ता पूर्ण झाला पाहिजे आणि आपल्याला जाण्या येण्यासाठी चांगला रस्ता असला पाहिजे, एवढीच आपली प्रामाणिक भावना आहे. आपली याच्यामागे काहीही दुसरी भावना नाही आहे. हा रस्ता झाला पाहिजे आणि तो चांगला झाला पाहिजे, कारण मुळात या रस्त्यामुळे आपला विकास होणार आहे. हा विकास खुंटतोय रस्ता नसला तर. आपली तरुण पिढी बाहेर जाते हे एक कारण मी सांगितलं, पण हा उद्योग जो समोर आलेला आहे, आपल्या समोर वाड्यामध्ये MIDC दिले, ती MIDC वाढेल कशी? जर त्याचा माल 5-5 दिवसांनी पोहोचणार असेल तर कोणत्या ह्याच्याने इंडस्ट्रियलाइज होता येईल? ते आहे त्या कंपन्या बंद होतील. कारण जाण्या येण्याचा कोणत्याही भागाचा विकास व्हायचा असेल तर रस्ता, पाणी, वीज ह्या गोष्टी आवश्यक आहेत. पण आपल्याकडे या तिन्हीचा पत्ता नाही, नाही विजेचा पत्ता, नाही त्या रस्त्याचा पत्ता, नाही पाण्याचा पत्ता. तिन्ही गोष्टी आपण नीट आपल्या ज्ञानात, जसं पाणी पाहिजे, आपण पाणी पितोय पण ते शुद्ध पाणी असेलच असं नाही. या तिन्ही गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजेत म्हणून आपला लढा आहे. मी प्रमोदला शुभेच्छा व्यक्त करतो, त्याच्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतो आणि प्रमोद तुझ्यासाठी पुन्हा पुन्हा इथे येणं होईल, तुला सहकार्य होईल. मला वाटतं अजून आमदार पोहोचले नाहीत, त्यामुळे अधिकारी तर अजून पोहोचलेच नसतील, येऊन गेले. हां ठीक आहे, त्यांना लवकर सुबुद्धी येवो आणि या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. आपण अतिशय.